काकानं बघ माझ्यासाठी गिफ्ट आणलंय.
बघ काय तर काय आहे,
तुला रक्षाबंधनला पाहिजे ना? रक्षाबंधनला
त्यापेक्षा दोन तीन ग्राम सोनं तरी आणायचं होतं. याचा काय फायदा आहे?
फायदा आहे याचा.
फायदा नाही.
काय सर?
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आत्ताच कामावरून आलेलं आहे आणि थोडंसं फ्रेश वगैरे झालो, लगेच व्हिडिओ वगैरे चालू केला, कारण आज बराचसा दिवस आहे, थोडासा बिझी वगैरे केला आमचा. म्हणजे उशीर झाला आज खूप यायला, जवळपास आता साडेसात म्हणजे आठ वाजत आले, असा उशीर झाला होता, साडेसात वाजून गेले होते. आणि लगेच म्हटलं काहीतरी आहे, बराच उशीर झालेला इकडं. आणि इकडे काय चालू आहे आईचं बघूया, काय करताय, शेंगा वगैरे नुसतं चालू आहे.
शेंगा निसू राहिली. हो.
राधिकाचं
लसण निसू राहिली.
स्वयंपाक कर.
स्वयंपाक करू राहिली.
स्वयंपाकाची तयारीच चालू आहे दोघी जणीची, सासू आणि सुनेची.
हो. हो.
काय काय आज स्वयंपाकामध्ये?
मुगड्याच्या शेंगा, पोळी, मग
हम्म मुंगण्याच्या, आणखी काय म्हणतात त्याला,
शेवग्याच्या.
शेवग्याच्या
शेवग्याच्या म्हणतात, असं आहे.
शेवग्याच्या शेंगा.
हो, शेंगाची वगैरे तयारी चालू आहे इकडं मस्तपैकी. मग
स्वयंपाक चालू आहे.
स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
काय तुम्ही मला सरप्राईज देतो?
काय
किती चालू होतं तुमचं? काहीच तर नाही आणलं तुम्ही.
सरप्राईज?
मग
अरे वा, म्हणजे लक्ष आहे का तुझं?
माझी एवढी जीवावर आहे बरं आज. मग आज सकाळी म्हणत होते तुला सरप्राईज देतो, काहीतरी आणतो, तर म्हणत होते की आज आणणार बरं, आज आठवणीनं आणणार.
हां,
आज तर काहीच नाही दिसलं मला तुमच्या हाती.
मग आणला ना, हे बघ ना, घे ना, स्वीट आणलं ना, स्वीटमध्ये आत्ताच आलेलं आहे.
काय आणलं?
कारण इकडे बाजूला ठेवलं, म्हटलं वीस राधिका म्हणते का नाही बघाव की बा काय आणलं का नाही आणलं, तेच वगैरे आहे.
हम्म. हे काय आणलं?
पहिले स्वीट बघून घे काय तर,
स्वीट कशासाठी?
बघ ना काय तर, पहिलं स्वीट घे, नंतर मग जे आहे गिफ्ट वगैरे दाखवू आपण काय आणलं तर, सरप्राईज काय तर, गिफ्ट नाही म्हणताय ना, सरप्राईज म्हणणार काय जे काही असेल ते. कारण बऱ्याच वेळा जर विचार केला तर ॲनिव्हर्सरीचा जे आहे ते राहिलेलं होतं ना
हो,
ॲनिव्हर्सरी गिफ्ट.
फर्स्ट
हम्म हम्म
समर्था.
घे रे समर्थ.
समर्थ इकडे, समर्थ इकडे ना, घे बर्फी, घे बर्फी. हम्म हो, मनू पण आलेली आहे.
म्हणू ये इकडं.
हे बघ,
हे लोक बॉक्स आहे, बॉक्स, केकचा बॉक्स.
बर्फी आहे ना, छानशी बर्फी आहे.
हम्म
आणि गिफ्ट दाखवू ना आपण.
पण गिफ्ट काय आणलं ते सांगा ना. गिफ्ट काय आणलं तर?
हम्म मनू काय आहे बघ,
हा
खोकला दिला थोडस.
थोडंच करते.
पहिले गोड तोंड करत असतात, त्याच्यानंतर काय ते सांगत असतात.
मला हे खाणे वाटू राहिलं, गिफ्ट काय वाटू राहिलं?
मग गिफ्ट एक काम कर, बॅग खोल माझीच बॅग खोल, बॅग मध्ये दिसेल तुला.
कशाला?
बघायचं आहे ना,
हम्म. काकानं बघ माझ्यासाठी गिफ्ट आणलंय.
बघ काय तर काय आहे
तुला रक्षाबंधनला पाहिजे ना? रक्षाबंधनला.
रक्षाबंधनला पाहिजे.
वा, काय याच्यामध्ये?
बघ ना खोलून.
आई
आई इकडे मनू काय आहे बघ बर.
समर्थ पाहिले काय आणलं काकानं तर.
राधिका म्हणत असेल काय आहे काय नाही,
वा,
समर्थ काकानं पाहिलं काय आणलं तर.
कारण काहीतरी आणायचं चालू होतं.
लॅपटॉप
हो मग,
पाहिलं का?
छान. बघ काकानं किती छान आणलं.
कारण इकडे विषय चालू होता की काहीतरी सोनं वगैरे आणतील किंवा काहीतरी गिफ्ट वगैरे दुसरं आणतील,
हा, मला वाटलं की तुम्ही मला काहीतरी सोन्याची वस्तू देणार.
तसंच होतं चालू.
मग
पण आता कसं आहे, सोनं पण पैसे देतेच भविष्यात जर भाव वाढले तर.
मग ते घ्या ना.
पण हे जे कामाची वस्तू आहे सध्या, हे पण आपल्याला पैसेच देणार आहे जर वापर केला तर याचा व्यवस्थित. कारण आजकाल कसं आहे, आता कसं आहे घरून पण हां काम करू शकतो तो त्याच्यावरती, कारण बरेचसे कामं वगैरे होतात.
याच्या हा याच्यात असं नाही होत.
आईला काय वाटत आहे
मला काय समजलं बापा त्यातलं?
नाही का?
काय काकानं किती छान आणलं मला.
काय समजते मला? शिकली असते लय मोठं समजलं असतं.
म्हणून काय
मला गिफ्ट दिलं ना काकाने
काय
टीव्ही
लॅपटॉप.
लॅपटॉप.
तुला काय पाहिजे गिफ्ट?
मला
तिला रक्षाबंधनला देणार आहे तिचा भाऊ आहे ना.
हम्म
देऊ काय देणार आहे तुला गिफ्ट?
गिफ्ट
हा
हम्म
ड्रेस
ड्रेस देणार आहे, दुसरं मागायचं काहीतरी.
ड्रेस देणार आहे म्हणते.
हा
काय पाहिजे सांग लवकर. ड्रेस पाहिजे का आणखी दुसरं काय पाहिजे?
ड्रेस ड्रेस देणार.
ड्रेस
ड्रेस.
ड्रेस देणार आहे.
ड्रेस.
ड्रेस ड्रेस
ती राखी बांधणार ना, किती दिवसात सांगत आहे ते.
हम्म आणि मस्त आहे लॅपटॉप.
हम्म. मी पण हाताळलं नाही कधी.
हो का? आता
जेव्हा टायपिंग लावली होती ना तेव्हा.
M S C I T टायपिंग.
हा कम्प्युटर वगैरे लावतात.
तू टायपिंग कम्प्युटर केलेली का मशीनवर केलेली?
हा कम्प्युटर याच्यावर गेली, कम्प्युटरवर.
कम्प्युटर केलेले
टायपिंग पण.
टायपिंग ना, तेच टायपिंगच महत्त्वाचं आहे.
हां पहिले मशीनवर होती.
हां,
घरी जातो.
हो बस ना, पाणी सुरू ना.
पहिले मशीनवर होते.
नाही.
पाऊस चालू आहे, थांब ग.
मग जायचं.
कुठे जायचं आहे?
पाऊस सुरू आहे ना पाऊस.
आज दवाखान्यात नेलतं
घरी.
हम्म
तिला.
काऊ
काय आलं होतं म्हणाला?
खोकला.
इली बिन त्याले बी
घरी.
नाही इले नाही तिला मी.
देऊ.
देव.
देवला नेलं होतं. देवाची तब्येत वगैरे खराब झाली होती ऑलरेडी.
हम्म. आंबट खातात ना ते, गोड आहे चालू.
हम्म आणि आईला वाटलं असेल इकडं की बा राधिकाला गिफ्ट आणलेलं आहे.
हा.
कसं वाटलं?
हम्म
चांगला आहे.
पण आईला आणि मला वाटू राहिलं एखादी सोन्याची वस्तू असली तर बरं पडलं असतं.
हो.
<laughs>
हम्म पाऊस पण चालू झालेला आहे त्याच्यामुळेच.
हो.
काहून असं हे चांगलं आहे, फायदा होईल आपला.
हो, त्यातनी कसं आहे आता खरं तर सांगा तुम्हाला लग्नाची कॅसेट आवडेल का बघायला व्हिडिओमध्ये,
आपण याच्यात. हम्म.
हं.
कारण ते व्हिडिओ पण येतील आपले, पण ते कसं थोडंसं मागं पुढे आहे आमचं चालू, कारण आणखी पण एक वर्ष झालं पण आमचं जे स्टुडिओमधून जे आणायचे होते आम्हाला फोटो आणि अल्बम ते पेनड्राईव्हमध्ये देणार होते, तर ॲक्च्युअली ते जसंच्या तसं आहे, आणखी पण आलेलं नाही आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही म्हटलं की बा ॲनिव्हर्सरी झाले आम्ही दाखवणार आहे, पण आणखी पण ते भेटलेलं नाही आहे.
हो.
आम्ही वाट बघत आहे की बा लवकर याव, लवकर व्हिडिओ वगैरे
चालते. काय ते?
मला असं मस्त नाही.
दाखव. त्याच्यामुळे म्हटलं की बा आपले फोटो पण सेव्ह राहते यामध्ये, व्यवस्थित एडिट पण करता येतात आणि आपला डाटा पण व्यवस्थित राहतो.
हं.
लॅपटॉप वगैरे पाहणं चालू आहे इकडं नेमकं काय, कारण नवीन नवीन आल्यावर वेगळंच वाटते.
हम्म. हो.
ओपन वगैरे केलं आणि चालू आहे पाहणं पण.
त्याच्यात पासवर्ड वगैरे टाकायला लागणार ना.
हो, पासवर्ड वगैरे सेव्ह करायचं सर्व आणि सेट वगैरे करायचं सर्व प्रोफाईल वगैरे.
हम्म.
आईचं पण इकडं पाहणं चालू आहे काय काय नाही तर
काय बापा, याच्यापेक्षा दोन तीन गरम सोनं तरी आणायचं होतं.
हम्म.
याचा काय फायदा आहे?
फायदा आहे याचा.
कायचा?
फायदा नाही का?
म्हणजे आपण ऑनलाईन जॉबही करू शकतो. अजून खूप सारा फायदा आहे ना याच्यापासून.
हम्म बरंच आहे, बरंच आहे त्यात नाही आता लग्नाचं कॅसेट येईल.
हम्म. डाटा सेव्ह राहते, तेवढा मोबाईलमध्ये राहत नाही, स्टोरेज भरून जाते, पूर्ण डिलीट होऊन जाते.
हम्म आला आवडलं का नाही मग?
काहून नाही आवडलं? <laughs> किती चांगलं.
आणला आता, जास्त महाग नाही आहे पण ठीक आहे, आपलं निघू शकते तेवढं. कंटिन्यू जर वर्क केलं तर काय प्रॉब्लेम त्याच्यावर.
हम्म.
बरं काय करायचं नेमकं त्याच्यावर आता?
गॅलरीतले पहिले फोटो घ्यायचे ना, सेव्ह करून घ्यायचे.
मोबाईलचा डाटा सेव्ह राहतं, त्यानंतर बरंचसं आहे.
हम्म. तसे तुमचे इतके चांगले चांगले फोटो होते मोबाईलमध्ये,
हां, मोबाईलचा असा प्रॉब्लेम झालेला आहे की मी बरंचसं जे फिरून आलो, रामोजी फिल्म सिटी हैदराबादचं पूर्ण पाहिलं, त्यानंतर इकडं दिल्लीला पण गेलो होतो.
पूर्ण डिलीट. हां. हम्म.
मनालीचे फोटो किती सारे होते, सर्वच्या सर्व फोटो जे आहे डिलीट झाले मोबाईलमधनं.
डिलीट झाले.
त्याच्यासाठीच लॅपटॉप आणा म्हटलं, कारण आता किती खूप महत्त्वाचे असते फोटो. मनालीला गेलो होतो आपण तेव्हाचे, म्हणजे आपण म्हणजे आम्ही गेलो होतो, सर्वजणांना माहिती आहे हो ना.
याच्यात पूर्ण सेव्ह राहते मग. हां, मला तर नेलंच नव्हतं.
तेव्हाचे पूर्ण फोटो पण नाही आहे. आणि लग्नाचं आता हे पण येईल आता पेनड्राईव्ह वगैरे,
हां, पेनड्राईव्ह लागते ना याच्यात?
हो त्याचा पण डाटा सर्व सेव्ह वगैरे राहील.
कॅसेटही घेऊ शकतो. पण याचा आवाज कमी असतो हो खूप.
मग आता त्याला छोटे स्पीकर आणले तर चालतात, पण एवढं काम नसते, कामापुरतं ठीक आहे.
हां, कामापुरतं चालून जात सध्या तर.
हां चालून जाते, जास्त वाईस पण कामाचा नाही आहे. आज झालं का आपलं निंदणं वगैरे?
राहिलं दोन चार बायाच. उद्या दिवस उद्या दिवस आहे.
थोडंसं राहिलेलं आहे, म्हणजे आज बरंचसं काम वगैरे होतं, तर झालं संपतच आलेलं आहे.
हो हो
आणि सर्व आज वाटप पण केलेलं आहे मजुऱ्या वगैरे सर्वांच्या.
हो हो.
आणि इकडे हिशोब पण केला आज किती बाय झालं टोटल,
पंधरा हजारापर्यंत.
जवळपास पाच एकराला
पंधरा हजार.
पंधरा हजार.
पंधरा हजारापर्यंत जे आहे मजूर लागलेला आहे, बरंच लागलं.
हो.
खूप सारं होतं ना तर.
ठीक आहे.
तर का फवारे वगैरे मारलाच होत नाही
मारला ना फवारा.
फवारा पण मारला आधी, पण एक निंदन द्यावंच लागतात.
दुसरं.
एक तणनाशकचा फवारा, त्याच्यानंतर डवरे बसले तर, आणि त्यानंतर निंदन, असं असतं ते.
हम्म.
काही जण निंदन वगैरे लावत नाही जास्त, फवारा तणनाशक
हो.
हो, कोणा कोणी कोणा कोणाच तर नाशक मानते, आपलं मानलं नाही.
मारतात आणि डवरे मारतात. आपलं व्यवस्थित मारलं नाही त्याच्यामुळेच प्रॉब्लेम.
हम्म.
तरी तीन टाक्या मारल्या, दोन टाक्याच ठिकाणी.
ठीक आहे म्हणा. हो थोडंसं कमी जास्त होते आणि ते नांगरणीतही व्यवस्थित पाहिजे, त्याच्यामुळे ते होत नाही कमी जास्त तण.
हो.
तर ठीक आहे, मस्त आहे. आणि इकडं फोटो पण बघा, कुठला आहे?
फोटो तुम्ही पाहिला टाकून नाही त्याला इथे.
हो, वेट एन्जॉयमधला.
हम्म. वेटनच्या
मस्त आहे फोटो, छान वाटत आहे.
याच्यातला घेतला नाही मोबाईलमधला.
मोबाईलमधला अटॅच केला होता ना त्याला, अटॅच करून लगेच बराचसा डाटा वगैरे घेतला त्यामध्ये.
हम्म. घेतले म्हणजे बरेच. हां,
ठीक आहे, मस्त आहे त्यापैकी. आवडला शेवटी,
छान वाटते.
पण आवडला पण नुसता आवडला नाही तर त्यावर काम पण करावं लागते कंटिन्यू.
त्याचा उपयोग घेतला तर खूप सारा उपयोग आहे त्याचा.
हां, एक दोन तास तरी झाला पाहिजे.
हां.
तर असा आहे आजचा व्हिडिओ. आता लॅपटॉपवरतीच होता, कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
Thank you दिल्याबद्दल.
Thank you म्हणशील, घडीत आता काम लागलं असं पण म्हणू शकते तू.
काम तर लागणारच आहे. आणि मेन म्हणजे आपल्यापर्यंत नाही का प्रोडक्ट पोचत नव्हते.
हां,
तर त्याच्यासाठी खूप फायद्याचं
म्हणजे प्रोडक्ट वगैरे दिसतात.
आहे. ऑनलाईन बोलावू शकतो ना.
हो, आणि व्यवस्थित पाहिल्या जातात ना.
हं.
नेमके आता ते कसं आहे, सिलेक्ट वगैरे करायला लागतात.
हां.
आता ते बरंचसं मोठी प्रोसिजर आहे, पण ठीक आहे, आपले फोटो व्हिडिओ जरी एडिट झाले व्यवस्थित यामध्ये तरी चालते, काही हरकत नाही, है ना.
तेच तर. हं. चांगलं.
तर असं आहे शेवटी.
एक फायदा होतो ना कशामुळं आपला, ती वस्तू चांगलीच म्हणावं लागतं.
हो,
फायदा झाला तर.
तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आईचं काय इकडं,
काही नाही आता बरं आणलं ना मग तिच्या पसंत आलं ना.
हं.
<laughs>
चला हा व्हिडिओ इथं संपूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.